5, एकूण 5 क्वेश्चन आपण डिस्कस केलेले आहेत. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा पार्ट, Paper Pattern मी जुलै 23चा, म्हणजे गेल्या वर्षीचा जो नंतर एक्झाम घेतात ना, जुलै 23, मार्च नंतर जुलैमध्ये एक एक्झाम असते. तुम्हाला एक कल्पना यावी म्हणून तुमच्यासमोर फक्त त्या पेपरचं, पण मी बऱ्याच वेळा बघितले की त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा चेंज झालेला आहे, बऱ्याच वेळा चेंज झाला आहे, पण अंदाज यावा तुम्हाला आणि ह्यातून तुम्हाला नेमकं काय कसा अभ्यास करायचा ते पण सांगतो तुम्हाला मी. हे तुम्हाला काय विचारणार नाही की आम्हाला Paper Pattern सांगा 2023चा, असं काय तुम्हाला विचारणार नाही. एक तुम्हाला इंट्युशन यावं, अभ्यास करण्याची दिशा मिळावी, कुठं फोकस व्हावं हे कळावं, कशा पद्धतीने अभ्यास करावा, स्मार्टली कसा अभ्यास करावा, अचूकतेने अभ्यास कसा करावा, हे कळण्यासाठी तुमच्यासमोर ठेवतोय, बाकी काही नाही. बघा मित्रांनो, क्वेश्चन 1 हा एका एक एक मार्कासाठी एक क्वेश्चन असतो. मग कदाचित तुम्हाला एकूण 8 प्रश्न विचारतील. पहिल्या प्रश्नामध्ये 4 आणि दुसरा बी मध्ये 4, एकूण 8 प्रश्न. मग कदाचित सिमिलॅरिटीवरती असेल, पायथागोरसवरती असेल, सर्कलवरती असेल, कॉर्डिनेट कन्स्ट्रक्शनवरती आतापर्यंत एकदा पण आलेलं नाही. आतापर्यंत कन्स्ट्रक्शनवरती एका मार्कासाठी एकदाही क्वेश्चन आलेला नाही, एकदाही आलेला नाही आहे. कॉर्डिनेट जिओमेट्रीवरती, आता ते कॉर्डिनेट जिओमेट्रीवरती कोणते येणार आहेत ते मी तुम्हाला सांगितले, स्लोप, डिस्टन्स फॉर्म्युला, त्याच्यावरती क्वेश्चन येतील. मेन्सुरेशनवरती साधं येतं सुरुवातीला, म्हणजे समजा याचा व्हॅल्यूम सांगा, याचा सरफेस एरिया सांगा, सर्कलवरती आलेले आहेत क्वेश्चन की रेडियस एवढा आहे तर सरकम्फरन्स सांगा, अशा टाईपचे क्वेश्चन आहेत, सिम्पल असतील. आणि हे थोडे इकडे तिकडे पळू शकतात ना, म्हणजे 1A मधला B मध्ये येऊ शकतो, B मधला A मध्ये येऊ शकतो, जे तुमच्याशी बोललो मी आता. तर अशा टाईपचे क्वेश्चन येतील. क्वेश्चन 2 मध्ये 2-2 मार्काचे क्वेश्चन असतात. शक्यतो ते तुम्हाला similarity, Pythagoras theorem, circle, coordinate geometry, म्हणजे जुलैला आलेला आहे, जुलैला आलेला आहे, जुलै 23ला असे क्वेश्चन आलेले आहेत. सिमिलरिटीवरती एक होता, पायथागोरसवरती एक होता, सर्कलवरती 2-2 मार्काचे 2 होते, 2-2 मार्काचे 2, नीट ऐका, सर्कलवरती 2-2 मार्काचे 2 होते. नंतर कॉर्डिनेट जॉमेट्री एक होता, ट्रिग्नोमेट्रीचे 2 होते. क्वेश्चन 2 मध्ये ॲक्टिव्हिटी पण आली होती आणि त्याच्यावरती क्वेश्चन पण आला होता, म्हणजे 2-2 मार्काचे 2 क्वेश्चन होते. आणि मेन्सुरेशन ठीक आहे, एकच आला होता मेन्सुरेशनचा, कदाचित पुढे 4 मार्कासाठी येणार असेल. तर हे साधारणपणे किती झाले, 1 2 3 4 5 6 7 8, 16 मार्काचे क्वेश्चन साधारणपणे ह्या चॅप्टरवरती आलेले आहेत 2023ला. नंतर 3-5ला, सॉरी, क्वेश्चन थर्ड आणि फिफ्थ हे एकूण 3-3 मार्काचे क्वेश्चन असतात. प्रत्येक क्वेश्चन 3 मार्काचा असतो. क्वेश्चन 3 मध्ये पण 3-3 मार्काचे असतात आणि 5 मध्ये एक क्वेश्चन सोडवायचा असतो, तो पण 3 मार्काचा असतो. तर जुलै 23ला सिमिलॅरिटीवरती एक क्वेश्चन आला होता, पायथागोरसवरती एक आला होता, सर्कलवरती 2 आले होते.
सर्कलवरती 2 क्वेश्चन आले होते 3-3 मार्काचे, 2 क्वेश्चन आले होते मित्रांनो. नंतर कॉर्डिनेट जॉमेट्रीवरती एक आला होता, ट्रिग्नोमेट्री एकवरती आला होता आणि मेन्सुरेशनवरती आला. कन्स्ट्रक्शनवरती डायरेक्ट 3 मार्काचे विचारलं आहे, पण कधी कधी 2 मार्काचं पण विचारलं आहे. Trigonometry, sorry construction 2 मार्कासाठी पण काही ठिकाणी विचारलं आहे, पण जुलै 23ला डिरेक्टली तिसऱ्या प्रश्नामध्येच कन्स्ट्रक्शनचा क्वेश्चन आलेला आहे. आणि 4 मार्काचे क्वेश्चन हे सिमिलरिटीवरती पण आला आहे, जॉमेट्रिक कन्स्ट्रक्शनवरती आला आहे आणि मेन्सुरेशनवरती आला आहे. आणि आता याची बेरीज करून पाहूया आपण. सिमिलरिटीवरती जुलै 23ला एकूण 10 मार्काचे क्वेश्चन आले होते. महत्त्वाचे स्टुडंट्स, एकूण किती मार्काला क्वेश्चन आले होते? 10 मार्काला क्वेश्चन आले होते. पायथागोरसवरती एकूण क्वेश्चन आले होते, थोडासा एक मिनिट, 7 मार्काला क्वेश्चन आले होते. जुलै 23ला 7 मार्काला क्वेश्चन आले होते. नंतर सर्कलवरती 11 मार्काचे क्वेश्चन आले होते. जॉमेट्रिक कन्स्ट्रक्शनवरती 7 मार्काचे आले होते. कॉर्डिनेट जॉमेट्रीवरती 7 मार्काचे आले होते. ट्रिग्नोमेट्रीवरती 7 मार्काचे आले होते आणि मेन्सुरेशनवरती 11 मार्काचे आले होते. म्हणजे सगळ्यात जास्त वेटेज जुलै 23ला सिमिलॅरिटी, जॉमेट्रिक कन्स्ट्रक्शन आणि मेन्सुरेशनला दिलेलं आहे. बाकीचे सगळे चॅप्टर 7-7 मार्काला आहे. पण अशाच प्रकारे थोडंफार इकडे तिकडे होऊन दरवर्षी हा पॅटर्न तुम्हाला येत राहतो. समजतंय? असा एकूण 60 मार्काचा पेपर असतो विथ ऑप्शन. एकूण 60 मार्काला 60 मार्काचा पेपर असतो. तर हे तुम्हाला सांगतोय की तुम्ही नेमकं कुठला चॅप्टर महत्त्वाचा आहे, नेमकं सोपं. आता इथे तुम्हाला निष्कर्ष काय काढायचा आहे, तुम्हाला समजून काय घ्यायचं आहे, जॉमेट्रिक कन्स्ट्रक्शन तुम्हाला 7, 8, 9 मार्काला पण विचारलेलं आहे. 7 ते 9 मार्काला विचारलं आहे. ते 9 मार्क 8 मार्क तुमचे फिक्स करा जॉमेट्रिक कन्स्ट्रक्शन नंतर. जॉमेट्रिक कन्स्ट्रक्शन नंतर मी तुम्हाला सांगेल की प्रॉपर्टी तर फिक्स करा तुम्ही तिन्ही चॅप्टरच्या पहिल्या, सिमिलरिटी, पायथागोरस थेरम आणि सर्कल. कॉर्डिनेट जॉमेट्रीवरती 7 मार्क तुम्हाला फिक्स होतील जर तुम्ही फॉर्म्युले चांगले केले. स्लोप, डिस्टन्स फॉर्म्युला, नंतर डिस्टन्स फॉर्म्युला नंतर कोणता आहे रे, डिस्टन्स फॉर्म्युला नंतर सेक्शन फॉर्म्युला, ते पक्क करा. ट्रिग्नोमेट्रीवरती आयडेंटिटी पक्का करा, टू प्रूव्ह सोपं करा, टू प्रूव्हची प्रॅक्टिस करा. व्हॅल्यूज आपल्याला माहिती पाहिजे, कॉस 45. आता तो विषय आपला नाही आहे, तुम्हाला फक्त मला इंट्युशन द्यायचे की कुठे कुठे कशा कशा पद्धतीने तुम्हाला.